तर आज आपण बनवत आहोत मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी उपवासाची रसमलाई. रसमलाई म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि रसमलाई हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. उपवासाच्या दिवशीही आपण हा रसमलाईचा गोडवा अनुभवू शकतो. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला उपवासाची रसमलाई. चला रेसिपी कशी करायची बघूयात. उपवासाची रसमलाईची रेसिपी आज आपण बघणार आहोत. याआधी आपण नवरात्र विशेष रेसिपीजमध्ये उपवासाचा रसम वडा, इन्स्टंट डोसा या रेसिपी पोस्ट केल्या आहेत. आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की चेक करा. आज बघणार आहोत आपण उपवासाची रसमलाई. चला रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची रसमलाई बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा, जो की मी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण छान असा भिजवून घ्यायचा आहे साबुदाणा. कोरडा नाही ठेवायचा, मऊसूत असा भिजला पाहिजे. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आपण इथे, थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, केसर लागेल आपल्याला थोडंसं आणि साखर लागेल एक वाटी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा भिजवलेला साबुदाणा घेणार आहे एक वाटी. मऊसूत भिजवून द्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मिल्क पावडर. ही मी एव्हरीडेची इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. आपण ही मिल्क पावडर याच्यामध्ये टाकणार आहोत आणि टेस्ट छान येते रसमलाईला. साखर घेणार आहोत आपण इथे एक चमचा. आणि आता आपण हे पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. आणि मी हे मिक्सरला छान फिरवून करून घेते. हे आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. मिश्रण आपलं छान बारीक झालेलं आहे. आता आपण याचे रसमलाईचे असे बॉल्स असतात तसे बनवून घेऊ. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, साबुदाणा चिकट असल्यामुळे असं थोडंसं आपण असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं हे गोलाकार असं फिरवून घ्यायचं. छान याचे रसमलाई अशी बनवून घ्यायची गोलाकार अशा पद्धतीने. इथे आपल्या सर्व रसमलाई बनवून तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत. एक कढई घ्यायची आहे आपण, त्याच्यामध्ये आता दूध टाकून घेऊया.
तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता आणि याला जास्त आटवत बसायची पण गरज नाही, लगेचच होते ही रेसिपी. अगदी पंधरा मिनिटात रसमलाई आपली बनवून तयार होते. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊ. तुम्हाला कसं गोड पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही साखर यामध्ये टाकून घेऊ शकता. हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. थोडीशी ड्रायफ्रूट पावडर घेऊया आपण. इथे काजू बदाम घेतलेले आहेत मी. आपण थोडे ड्रायफ्रूट टाकून घेऊया याच्यामध्ये, काजू बदाम. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत केसरच्या काड्या, यांनी कलर छान येईल. आता आपण हे छान उकळून उकळून घेऊया दूध. जास्त आटवायची गरज नाही याला, थोडंसं आपल्याला पातळच ठेवायचं आहे दूध, त्याला छान कलर येईल. आणि नंतर आपण ती रसमलाई याच्यामध्ये सोडून घेऊयात. दूध उकळलेलं असावं. आधी जर तुम्ही रसमलाई टाकली तर ते सगळं दुधामध्ये विरघळू शकतं, त्यामुळे दूध छान उकळून घ्यायचं आहे आणि मगच आपण ते रसमलाई आपण दुधामध्ये टाकून घेऊयात. एक पाच ते सहा मिनिटं छान उकळी काढून घेऊया आपण. आता आपल्या दुधाला इथे छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि आता आपण हे रसमलाई यामध्ये सोडून घेऊयात. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जोपर्यंत दुधाला उकळी येत नाही तोपर्यंत आपण रसमलाई यामध्ये टाकायची नाही, नाहीतर ते एकमेकाला चिटकून जाईल. दुधाला छान उकळी आली आहे. आता आपण हे सर्व रसमलाई या दुधामध्ये टाकून घेऊया. दुधाला रंगही छान आलेला आहे केसरमुळे, तुम्ही बघू शकता. गॅस चालू असताना सर्व रसमलाई आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत, गॅस बंद नाही करायचा. मी सर्व रसमलाई आता दुधामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपण हे छान पाच मिनिट शिजवून घेऊया. जास्त हलवायचं नाही, अगदी हल अलगद हाताने थोडंसं फिरवून घ्यायचं. हे छान दुधामध्ये उकळून घ्यायच्या अशा पद्धतीने, फक्त हलवायचं आहे, त्याला जास्त टच करायचं नाही. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. बघू शकता तुम्ही आपली रसमलाई इथे किती छान बनवून तयार झालेली आहे उपवासाची रसमलाई. बघा व्हिडिओ दाखवतो त्याप्रमाणे किती छान ही छान रसमलाई झालेली आहे आपली. असं चमच्यावर घ्यायचं आहे. रसमलाई आपली झाली कशी कसं ओळखायचं आहे, असं चमच्यावरती घ्यायचं, असं खूप जड लागतं, समजून जायचं की आपली रसमलाई छान झालेली आहे. रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. एकही आपली रसमलाई इथे विरघळलेली नाहीये. अगदी छान बनवून इथे रसमलाई आपली तयार आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपली रसमलाई इथे बनवून तयार आहे. आता आपण याला थोडंसं गार्निशिंग करूया. माझ्याकडे थोडं केसर आहे, मी ते केसर टाकते वरती आणि थोडे पिस्त्याचे काप आपण टाकून घेऊया. बघा किती छान दिसत आहे आपली रसमलाई, रंग किती छान आलेला आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही सोपी अशी रसमलाईची रेसिपी नक्की ट्राय करा. उपवासाची रसमलाई आपली इथे बनवून तयार आहे. रोज रोज तेच खाऊन कंटाळा जर आला असेल तुम्हाला तर ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. खूप वेळ लागत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये आपली रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.